मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय दिडवाघवाडी मैदानावर. ढाकणी कोळहोळची फाटी मित्रांनो, अं, कोळहोळची फाटी म्हणून ह्या फाटीचं नाव आहे मित्रांनो. गट्टेवाडीचं मागं मैदान झालं, ढाकणीची दोन तीन मैदान झाली आणि हे पारंपरिक मैदान होतं त्यांचं मित्रांनो, पण काही दिवस बंद केलं होतं त्यांनी, परंतु त्यांनी आता चालू केलंय आणि हे आदतचं मैदान आहे आणि म्हसोबा यात्रेनिमित्त. अं, काय सांगचाल हो मैदानाबद्दल? म्हणजे अं, किती दिवस आताच पहिल्यांदाच पहिलेच पर्व आहे का आधी चालू होतं?
नाही, पहिलं मैदान जुनं चालू होतं, पण काही एक चार वर्षापासून बंद होतं अं, बंदीच्या काळामध्ये.
हम्म. बर.
आज आम्ही नंतर पुन्हा पर्व पहिल्यापासून सुरुवात करतोय.
बर.
फाटी जुनीच आहे हा.
हम्म.
पाठीमाग एक महिन्यापूर्वी तर गटवडीचं मैदान झालं होतं ओपनचं.
हम्म. तीच फाटी आहे.
हां, तेच फाटी आहे.
बरं, आता फाटीचे अं,
फाटीचं अंतर अं, दोन्ही फाटीतले पंधरा फूट अंतर आहे आणि अं, पल्ला साडेआठशे फूट आहे.
बर. साडेआठशे फूट पल्ला आहे.
साडेआठशे फूट पल्ला आहे. रान प्लेन सपाटीच आहे. फाट्या काय आता लाईव्ह तुम्हाला दाखवणारच आहे आपण.
हम्म.
कटनाचं रान आहे, बैलाला वासरांना पळायसारखं रान आहे.
आजूबाजूला कुठं अडचण वगैरे, विहीर वाडा नाही?
आजूबाजूला कुठे विहीर नाही, तलाव नाही, काय नाही. फाटी प्लेन आहे. आतापर्यंत जेवढ्या एक पंधरा सोळा मैदान झाली तर कुठल्याही बैलाला दगा फटका झाला नाही आपल्या फाटीवरती.
हम्म. बर. पुढं अंतर किती आहे? पुढं अजून अं, किती लांब जाऊ शकते असं पुढं किती?
पुढं तसं टोटल एक किलोमीटर पर्यंत आपल्याला काही अडचण नाही, बैलगाडी गेली तरी.
बर. आणि मागं पण
एक किलोमीटर पाठीमागं पण अंतर नाही, साईडला ओपन आहे पूर्ण, पीक नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. रितसर मैदान आहे, बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार भरवलेलं मैदान हे एकदम स्ट्रिक्ट आणि अं, म- नियमानुसारच होणार.
बर. बर.
म्हसोबा यात्रा निमित्त पण मैदान भरवलंय. मैदान कुठल्याही अं, प्रकारचा अं, म्हणजे अनलिगल होणार नाही.
बर. आता अं, काय वैभव शेट, मला सांगा फाटी कशी आहे?
फाटी एक नंबर आहे वासरासनी पाळा.
म्हणजे कटनाची फाटी आहे वासरासाठी.
काटनाचे दोन तीन मैदान झाले ते, डाकणीवाल्यांचं बी झालं, गट्टवाडीचं झालं, दोन तीन मैदान इथं झाले.
हम्म.
दिडवाडीचं बी एक मैदान झालं होतं याच्या मागे बी.
बर.
चांगलं रानपाळा आहे.
बर.
आदतला भरपूर प्रतिसाद मिळतो इथं.
आदतला फाटी चांगली आहे मित्रांनो पळण्यासाठी. बरं, आता मधलं अंतर भरपूर आहे.
अंतर बिंतर भरपूर आहे मधलं.
किती पण
भरपूर अंतर आहे. गाडी झोला झाली का ह्याच्यावर त्याच्यावर गेली तरी आपली सरळ मार्गे गाडी लागू शकते आपली सरळ खाली, अडचणच नाही.
वाढवायची काय नाही. आता ब- बक्षीस कशी आहे ती बक्षीस?
बक्षीस एक नंबरचं एक लाख एक हजार आहे, दोन नंबरचं एकाहत्तर हजार आहे, तीन नंबरचं बक्षीस एकावन्न हजार आहे, चार नंबरचं एकतीस हजार आहे, एकवीस हजार आहे आणि पंधरा हजार आणि अकरा.
हम्म. बर. आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी अकराशे रुपये आहे.
हम्म. आणि क्वार्टर फायनल आहे का?
क्वार्टर फायनल आहे, मेगा फायनल.
क्वार्टर फायनल किती बक्षीस आहे?
क्वार्टर फायनल आहे पाच हजार एक नंबरला, दोन नंबरला चार हजार, तीन तीन हजार आणि दोन दोन हजार बाकीचे.
हम्म. हम्म. बर.
मेगा फायनल पण आहे.
मेगा फायनल पण आहे मित्रांनो.
हो, मेगा फायनल आहे.
मेगा फायनल कशी बक्षीस आहेत?
प्रत्येकी हजार रुपये आहे.
बर. मित्रांनो, गुलाल महत्वाचा आहे त्यांनी.
हा?
आणि
प्रत्येकी दोन दोन ढाल्या आहेत त्या नंबरला, एक नंबर दोन नंबर दोन दोन ढाल्या आहेत त्या.
म्हणजे प्रत्येकाला
आणि क्वार्टर फायनलला एक एक ढाल आहे मानाच्या क्वार्टरला आणि मेगाला एक एक ढाल आहे,
क्वार्टर फायनलला क्वार्टरला आणि मेगाला एक एक ढाल आणि फायनलच्याला दोन दोन ढाले आहेत मित्रांनो.
दोन दोन ढाल.
तर अं, किती तारखेपर्यंत नोंद आहे बरं?
अ, नोंद उद्यापासून आपण चालू करतोय.
हम्म.
अ, सहा तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण अ, नोंद घेतोय आणि आठ वाजता आपण धनाजी पिसाळ या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह लॉट काढणार आहे.
हम्म. बर, आता अं, अकराशे रुपये प्रवेश फी आणि फाटे किती येते टोटल?
टोटल फाटे आपण दहा फाट्या केलेले आहेत.
दहा फाटे येते, म्हणजे ते किती नोंद होती त्यानुसार.
हां हां नोंद होतील त्यानुसार आहे, आपण का लॉट काढणार आहे त्यानुसार.
बर, लाईव्हला कोण आहे?
लाईव्हला धनाजी पिसाळ यूट्यूब चॅनलवर पी थ्री लावला.
नाही नाही, पित्री मित्रांनो.
हां.
आणि झेंडा पंच
अ, झेंडा पंच आहेत आपले पेडगावचे सोमा जगदाळे आणि बुवा.
हम्म बुवा. बर, समालोचक कोण आहेत?
हां. अ, सुनील मोरे आणि विकास जगदाळे सर.
बर मित्रांनो बघा फाटीचा व्हिडिओ. पंच पंच कोण आहे?
अ, आणि कार्लोस पैलवान आहेत निकाली पंच.
बर, काय अं, मला सांगा फाटीचं म्हणजे अं, वैशिष्ट्य काय आहे?
फाटीचं वैशिष्ट्य म्हणजे आदतला पळायचो की फाटी सफाई रान एक टाक साडेआठशे फूट पल्ला आहे, मधलं अंतर सोगळ आहे, त्यामुळे काय विषय नाही.
हम्म. हम्म.
एक रान एक टाक पळायचा खालनं मैदान होते ते चालू चालूच असते चालू.
आणि कंटिन्यू इथं आदतला फेऱ्या देणार द्यायला पण इथंच असते.
आमच्यातली घोड्याचे फेर इथं जायचं कुठलं बी ऐकते ते फेऱ्याला काय चालूच असतं फेर इथं ह्या फाट्या.
त्या साईडला बघा फिरवा जरा, म्हणजे इथं म्हणजे ही चांगली फाटी म्हणून इकडे फेर.
आमच्या भागातली समधी इथंच येते ती फेऱ्याला.
बर, म्हणजे गंगोतीची गुढी पण इथंच.
गंगोतीची फेर इथंच येते, घोडीचं बी बाहेरची येणारी बी इथंच ह्या फाट्या पाहिजे तशी फाटे.
मित्रांनो काय काय सांगशील या मैदानाबद्दल, काय वैशिष्ट्य मैदानाचं? आणि
काय नाही, मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे एक आदतला गुलाल मिळावा, एक बैलगाडी मालकाला गुलाल मिळावा, त्याच्यासाठी मैदान घेतले.
हम्म. हम्म.
काय पैसे छापण्यासाठी वगैरे मैदान नाही, एक गुलालासाठी मैदान आहे.
बर,
प्रत्येकाला एक एक मैदान हे रेस होणार आहे.
रीतसर मैदान होणार इथं.
प्रत्येकाला दोन दोन बोट लावण्याचा एकच उद्देश आहे गुलालाची.
बर, सगळ्यात आता अं, मला सांगा अं, काय काय लोक कसे आहे इथं मैदानात दिवसभर बैल ही झालेली असते ती आणि परत गावात बक्षीस न्यायला देते, म्हणजे तिथं थांबायचं परत तसं काय होतं?
नाही नाही मैदान.
नाही, आपलं बक्षीस इथंच मिळणार, मैदानातच बक्षीस देणार आपण.
हा, मैदानावर रोखचोक अनेक लोकांचं मन फोन आला की बाबा भाऊ फाट्याचं आपलं मैदानात तुम्ही आढावा घेण्यासाठी जाताय, परंतु कसं होतं यात्रेचं मैदान असले लोक गावात परत स्टेजवर परत ब- बैल सकाळ पाणी पिलेली नसते ती आणि त्या बक्षिसासाठी तिथं थांबायला लागतं तास दोन तास त्यांचा कार्यक्रम, तसं काय होणार नाही ना?
आम्ही पैशाची ही सर्व तरतूद करूनच मैदानाला आणि बक्षीस इथंच देणार आहे, त्याची काही अडचण येणार नाही.
ओके, चला धन्यवाद मित्रांनो.